बदलापूरमध्ये आयोजित करण्यात आलेल्या महारोजगार मेळाव्यात पाचशेहून अधिक तरुणांना नोकऱ्या मिळाल्या आहेत. माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त बदलापूर शहरात महारोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. या रोजगार मेळाव्यात इक्विटास, पेटीएम, डीमार्ट, बँकिंग यासह खाजगी क्षेत्रातील कंपन्या सहभागी झाल्या होत्या. दहावीपासून डिग्रीपर्यंत शिक्षण झालेल्या अनेक तरुणांना मुलाखत घेऊन ताबडतोब नोकरी देण्यात आली. या मेळाव्यात बेचाळीस कंपन्या सहभागी झाल्या होत्या, तर नऊशेहून अधिक तरुण मुलाखतीसाठी आले होते. यातील पाचशेहून अधिक तरुणांना नोकरी लागली आहे. तर मुलाखतीसाठी आलेल्या काही तरुणांना संबंधित कंपनीतून अप्रुव्हल आल्यानंतर जॉब मिळणार आहे. एकंदरीतच काय तर सहाशेपेक्षा जास्त तरुणांना काल नोकरी लागल्याचं पाहायला मिळालं. माजी मंत्री कपिल पाटील यांच्या माध्यमातून लोकसभा क्षेत्रात विविध सामाजिक, शैक्षणिक आणि क्रीडा आणि इतर उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. आपला वाढदिवस सत्कारणी लागावा याच उद्देशाने कपिल पाटील यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सूचना केल्या होत्या. कुठलाही गाजावाजा आणि वायफळ खर्च न करता समाजाच्या हिताचं काम कसं करता येईल यावर कपिल पाटील यांनी भर दिला आणि बदलापूर शहरातील रोजगार मेळाव्यात अनेक तरुणांना रोजगार दिले.